अखेर प्रशांत कोरटकर पळाला. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्याविषयी अपशब्द बोलणारा, यांचा अपमान, छत्रपती शिवरायांचा अपमान करणारा हा विकृत बुद्धीचा हा प्रशांत कोरटकर हा टिंबटिंबला पाय लावून पळाला. इतिहासकार इंद्रजित सावंतांना धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा बांधवांना, वारसदारांना घरात शिरून मारण्याची पोकळ धमकी देणारा हा हा पळपुटा अखेर पळाला. आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना एकेरी भाषेत तुमचा छत्रपती कुठे होता, पळाला, पळाले, अशा प्रकारची खालच्या दर्जाची अतिशय विकृत भाषा, अपमानकारक भाषा वापरणारा, अरे तूच पळाला ना आता. प्रबोधनकार ठाकरे असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलताना प्रबोधनकार ठाकरे असे म्हणतात, नुसतं शिव शिवाजी जर नाव उच्चारलं, नुसतं छत्रपती शिवाजी महाराज असं जर नाव उच्चारलं तर तुमचं तेहतीस कोटी देव पळून जातात. नुसतं छत्रपती शिवाजी महाराज अशा असं असं नाव जरी उच्चारलं तर तेहतीस कोटी देवाची फलटण बाद होते, असे प्रबोधनकार ठाकरे म्हणायचे. एवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात आणि कर्तृ कर्तृत्वामध्ये, नावामध्ये आणि चरित्र आणि चारित्र्यामध्ये एवढी मोठी ताकद आहे. तू कुठं तुमचं तू कुठं लागून बसला, शेवटी तो पळाला. आणि असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये जर ज्या ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसच्या हाती गृहमंत्री पदाचे सूत्र येतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, भाजपची सत्ता येते, मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस बसतात, त्या त्या वेळेला न्यायाच्या बाजूने सरकारच उभा राहत नाही, अन्यायाच्या बाजूने उभा राहते, अन्यायाला संरक्षण देते. आता बघा विचार, इंद्रजित इतिहासकार इंद्रजित सावंतांना धमकी दिली ते कोरटकरांना, संरक्षण कुणाला पाहिजे? इंद्रजित सावंत सरांना पाहिजे ना संरक्षण, पण भाजपचं सरकार संरक्षण कुणाला देत आहे? ज्यांनी धमकी दिली त्या प्रशांत कोरटकरांना संरक्षण देत आहे. आणि पोलिसांच्या सह सहकार्याशिवाय, सरकारच्या मदती आणि सहकार्याशिवाय तो पळून गेला कशा? त्याला कुणाची तर मदत असल्याशिवाय पळून जाऊ शकत नाही. तो का तुम्हाला सापडत नाही? मग याला पोलीस याचा कुणा सुद्धा राजकीय वरदास्त याला आहे काय? त्याच्यामुळे तो ताबडतोब सापडला पाहिजे, न्यायाच्या बाजूला उभा राहावा ना. महागावी तो कोण, तो हा टकला हेवान, तोही बोलला छत्रपती शिवाजी महाराजावर महाराजांच्या बद्दल अपशब्द अपमानकारक बोलला, नंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अपमानकारक बोलला आणि त्याच्या घरावर घरा घराभोवती घरासमोर पोलिसांचा पहारा. म्हणजे महापुरुषांची विटंबना करणाऱ्याला तुम्ही पोलीस संरक्षण देताय आणि महापुरुषांची विटंबना करणाऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी येणाऱ्या लोकांच्या विरुद्ध तुम्ही तुम्ही अजिबात संरक्षण त्यांना त्यांना अजिबात तुम्ही न्यायाची न्याय न्यायाच्या बाजूने सरकार उभं राहत नाही. आणि प्रशांत कोरटकर काय म्हणाले की अरे बाजीप्रभू देशपांडे बाजीप्रभू देशपांडे हे ब्राह्मण नव्हते, हे कायस्थ होते. अभ्यास कर. ही देशमुख, कुलकर्णी, देशपांडे, इनामदार ही आडनाव नावं आहेत, ही पदवी आहेत, त्या काळातल्या पदव्या आहेत. त्या जातीवाचक शब्द नाही, त्या काळातल्या पदव्या पुन्हा जातीमध्ये रूपांतर झाल्या. देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे हे कायस्थ आहेत, हे ब्राह्मण नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आण घातली दोनशे बांदल आणि आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी आण शपथ घातली. आणि छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचे हे व्यक्ती नव्हते तर स्वराज्याचा जीव होता, स्वराज्याचा शौर्य होतं, स्वरा स्वराज्याचं प्रतीक होतं. शिवच्या रयतेच रयतेची ती चळवळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराज होते. ते एका व्यक्तीचं नाव नव्हतं, ते रयतेचं स्वराज्य चालवणारं ते लोक आंदोलन होतं. आणि म्हणून त्या त्यांचा जीव, त्या स्वराज्याच्या जीव स्वराज्यासाठी बलिदान दोनशे बांदल आणि बाजीप्रभू देशपांडेंनी दिलेला हा इतिहास आहे. अरे अफजल खानाच्या लढाईच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून वाईच्या चारशे ब्राह्मणांनी कोटीचंडी यज्ञ केला ना. कोणी कोण यज्ञ? शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून महाराष्ट्रात कोणी यज्ञ केला? मराठ्यांनी केला, दलितांनी केला, ओबीसीनी केला, मुस्लिमांनी केला, अरे ब्राह्मणांनी केला ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिष राज्याभिषेकावर बहिष्कार कुणी घातला? मुस्लिमांनी, मुस्लिम समाजाने घातला, मराठा, ओबीसी, बहुजन समाजानं, दलित समाजाने घातला, तो ब्राह्मण समाजाने घातला ना. हा इतिहास आहे. म्हणून इतिहासात जे जे वास्तव आहे, जे जे सत्य आहे ते ते समोर आल्यानंतर तुम्हाला राग काय येतोय तो तो स्वीकारा, ते सत्य स्वीकारा आणि यापुढे स्वतःमध्ये बदल करून महापुरुषांच्या बदनामीचं कटकारस्थान करू नका, असं आमचं म्हणणं आहे. तुमच्या विरोधात का आमचं हे नाही, चांगल्याला तुमच्यातला चांगुलपणाचा स्वीकार आम्ही करतोय. तुमच्याच्या विकृत आणि मनोवृत्ती आणि जाती प्रवृत्तीच्या विरोधात आमची लढाई आहे, लक्षात घ्या. तुमच्या जात जातीच्या संदर्भात अजिबात नाही, व्यक्तीच्या संदर्भात अजिबात नाही, हे समजून घ्या. आणि आज छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती बदनामी करून त्याच्यावरती खरं देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याला ताबडतोब पकडा, तो कुठं गेला नाही.
कुणाचा आता राजकीय वरदहस्त आहे. अनेक नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी पासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इत्यादी लोकांच्या बरोबर त्याचं उठबस आहे. मोठ्यातल्या महागातल्या महाग तो गाड्याचा वापरतो. त्याच्या पाठीमागं कुणाची शक्ती आहे यापेक्षा तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द अपमानकारक बोलला आहे. इंद्रजित सावंतांना त्यांनी धमकी दिलेली आहे आणि शिवरायांच्या मावळ्यांना घरात घुसून मारण्याची धमकीची ही भाषा करतोय. त्याला सुट्टी नाही, त्याच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे.
प्रशांत कोरटकर नावाचा झुरळ, प्रशांत कोरटकर नावाच्या झुरळाला आणि उंदराच्या पिटुकल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि सामर्थ्य काय कळायचं? अरे जगामध्ये महासत्ता असणारा, बलाढ्य असा देश असणारा अमेरिका असे म्हणताय, अमेरिका म्हणते की आमच्यामध्ये जर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले असते तर आम्ही स्पायडरमॅन, सुपरमॅन सारख्या काल्पनिक चित्राला मोठं केलंच नसतं, काल्पनिक पात्र आम्ही मोठी केलीच नसते. तर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि चारित्र्याला आम्ही पाठबळ दिलं असतं आणि त्यांच्या कर्तृत्वाच्या आणि चारित्र्याच्या आणि इतिहासाच्या विचाराच्या कार्याच्या जोरावरती अमेरिका आणखी प्रबळ बनले असते. जर छत्रपती शिवाजी महाराज अमेरिकेमध्ये जन्माला आले असते तर आम्ही त्यांच्या चारित्र्य आणि कर्तृत्वाच्या बळावर मोठे झाले असते. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं ताकद आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्य आहे, हे सामर्थ्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र, शिवचारित्र्य हे राष्ट्राचं वैभव आहे, हे राष्ट्राचं सामर्थ्य आहे, हे देशाची खरी ताकद आहे. या शक्तीला, या सामर्थ्याला, या देशाच्या वैभवाला जर अपमानित करण्याचा तुझ्यासारख्या नराधमाची जर हिंमत होत असेल याच्या पुढं, तर त्याची गय कदापिच केली जाणार नाही.